Maha eighty three daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण विभाग प्रमुखाला पंचवीस लाख रुपयाची लाच घेताना आज अटक करण्यात आली आहे. ठाणे येथील नौपाडा भागातील घंटाळी परिसरातील अतिक्रमणावर कारवाई करून मुंबईतील बिल्डरला सहकार्य करण्याकरिता पन्नास लाखाची मागणी करून त्यातील पंचवीस लाखाची लाचेची रक्कम स्वीकारताना ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे यांना लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे ए सी बी मुंबई पथकाने बुधवारी सायंकाळी रंगेहात अटक केली.
येथे भ्रष्टाचारी अधिकाऱ्याला पकडलेला आहे.
ए सी बीच्या सूत्रानुसार मुंबईतील एका बांधकाम व्यावसायिकाची घंटाळी परिसरातील जागा आहे. या जागेवर अतिक्रमण झाले होते. हे अतिक्रमण हटवण्यासाठी पाटोळे यांनी पन्नास लाखाच्या लाचेची मागणी केली होती. यातील दहा लाख रुपये संबंधित बांधकाम व्यावसायिकाने त्यांच्याकडे काही दिवसापूर्वी सुपूर्द केले होते. त्यानंतर उर्वरित चाळीस लाख रुपये देण्याआधी या बांधकाम व्यावसायिकाने थेट मुंबईच्या ए सी बीकडे तक्रार केली. मुंबई ए सी बीच्या विशेष पथकाने बुधवारी सापळा रचून पाटोळे यांना उर्वरित चाळीसपैकी पंचवीस लाखाची लाच स्वीकारताना अटक केली. ए सी बीच्या अधिकाऱ्यांनी कार्यालयातील कागदपत्राची उशिरापर्यंत छाननी केली. त्याचवेळी त्यांच्या घरी सर्व ऑपरेशन राबविण्यात आले आणि आज बुधवार रात्री साडे अकराच्या दरम्यान पाटोळे यांना ए सी बी यांनी अटक करण्यात आली.